नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
बोईसर ग्रामपंचायत आयोजित भव्य महिला मेळावा आणि सामाजिक उपक्रमांचा संगम पाहावयास मिळाला. पालघर जिल्ह्यातील बोईसर ग्रामपंचायतीच्या वतीने महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन मिळावे, त्यांची क्षमता आणि सामाजिक योगदानाला वाव मिळावा, तसेच विविध उपक्रमांच्या माध्यमातून ग्रामविकासाला चालना मिळावी या हेतूने भव्य महिला मेळाव्याचे आयोजन बोईसर ग्रामपंचायतीच्या तर्फे करण्यात आले होते. हा सोहळा 3 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 ते 8 या वेळेस सर्कस ग्राउंड मंडपात उत्साहात पार पडला. मेळाव्याच्या सुरुवातीला राष्ट्रमातेला अभिवादन करण्यात आले. महिलांच्या कलागुणांचे दर्शन घडवणारे विविध सांस्कृतिक कार्यक्रम रंगले. याशिवाय ग्रामपंचायतीने सामाजिक संवेदनशीलतेचा आदर्श ठेवत अनेक भरीव कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यावेळी दिव्यांग व्यक्तींना धनादेशांचे वाटप करून त्यांचा सन्मानही करण्यात आला. तसेच घरकुल योजनेअंतर्गत गृहप्रवेश सोहळ्याचे आयोजन करून पात्र लाभार्थ्यांना स्वप्नातील घराचा आनंद मिळवून दिला. यावेळी एका अनाथ मुलीला घरकुल प्रदान करून ग्रामपंचायतीने सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. महिलांना स्वावलंबी करण्यासाठी कौशल्य विकास कार्यक्रमही राबविण्यात आला. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य शिबिरही घेण्यात आले. या मेळाव्याला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक डॉक्टर श्रीमती रुपाली सातपुते, तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे यांनी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी लावली. याशिवाय गट विकास अधिकारी बापूराव नाळे व उपमुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील हे विशेष पाहुणे म्हणून उपस्थित राहिले. या कार्यक्रमाचे निमंत्रक बोईसर ग्रामपंचायतीचे सरपंच दिलीप धोडी, उपसरपंच नीलम संके हे होते. ग्रामपंचायतीच्या पुढाकारामुळेच महिलांचा मेळावा भव्य दिव्य स्वरूपात आयोजित होऊन समाजाच्या विविध घटकांना एकत्र आणण्यात यश आले. या मेळाव्यामुळे महिला सक्षमीकरण, सामाजिक जाणीव आणि ग्रामविकास यांचे सुंदर मिश्रण पाहायला मिळाले. महिला प्रतिभेला वाव देतानाच दिव्यांग, अनाथ तसेच सामान्य नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन ग्रामपंचायतीने कार्य केले. त्यामुळे हा उपक्रम केवळ सांस्कृतिक सोहळा न ठरता सामाजिक बांधिलकी व विकासाचे प्रतीक ठरला.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.